लहानपणी ॲनाकोंडा चित्रपटाची आपल्या मनात एक वेगळीच भीती होती. तो भला मोठा साप कित्येक दिवस आपल्या नजरेसमोरून जातच नव्हता. पण राहून राहून एकच वाटायचं की इतका मोठा साप हा फक्त चित्रपटांमध्येच असू शकतो, पण असा ॲनाकोंडापेक्षाही महाकाय साप आपल्या भारतात सापडला असं म्हटलं तर तुमचा विश्वास बसणार नाही, पण हे खरंय. गुजरातमध्ये एका अशा सापाचे अवशेष सापडलेत जो तब्बल 15 मीटरपेक्षाही लांब आहे. तसं पाहायला गेलं तर आपल्या भारताचं आणि महाकाय सापांचं एक वेगळंच नातं आहे. पौराणिक कथांमध्ये आपण अनेक सापांची नावं ऐकलीच आहेत. भगवान श्रीकृष्ण यांचा कालियामर्दन, भगवान विष्णू ज्यावर निद्रावस्थेत आहेत तो शेषनाग, समुद्र मंथनासाठी देवतांना आणि राक्षसांना ज्या सापाने मदत केली तो भगवान शंकरांच्या गळ्याभोवती असलेला वासुकी. आणि आता अशाच वासुकीसारख्या भल्या मोठ्या सापाचे अवशेष गुजरातमध्ये सापडलेत, ज्याच्यामुळे अख्खं जग हादरलंय. आज या व्हिडिओच्या माध्यमातून याच वासुकी इंडिकस बद्दल आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी श्रेया अरुण, गाजावाजामध्ये आपलं स्वागत आहे. आतापर्यंत जगातला सर्वात मोठा साप मानला जायचा तो म्हणजे टायटनोबुआ, ज्याची लांबी 14 मीटर होती. या सापाचे अवशेष दक्षिण अमेरिकेत आढळले होते. यानंतर 2005 साली गुजरातच्या कच्छमध्ये IIT रुरकीच्या शास्त्रज्ञांना उत्खननात 27 हाडांचे अवशेष सापडले. सुरुवातीला शास्त्रज्ञांना वाटलं की हे अवशेष एखाद्या महाकाय मगरीचे असतील, पण इतक्या वर्षानंतर अखेर हा निष्कर्ष लागलाय की हे अवशेष मगरीचे नसून तो एक साप आहे. साप इतका मोठा असू शकतो यावर सुरुवातीला त्यांचा विश्वासच बसत नव्हता. मात्र अभ्यास आणि संशोधनानंतर काहीच दिवसांपूर्वी हे अवशेष एका महाबलाढ्य सापाचे आहेत यावर शास्त्रज्ञांनी शिक्कामोर्तब केलं. हा पृथ्वीच्या इतिहासातील आजपर्यंत ज्ञात असलेला सर्वात मोठा साप असल्याचा दावा शास्त्रज्ञांनी केलाय. वासुकी या भगवान शंकरांच्या गळ्याभोवती असलेल्या नागावरूनच याचं वासुकी इंडिकस असं नाव ठेवण्यात आलंय. आजपासून सुमारे 47 ते 50 दशलक्ष वर्षांपूर्वी इओसेन कालखंडात जेव्हा हिमालय पर्वतरांग सुद्धा उदयास आली नव्हती तेव्हा भारतात वासुकी इंडिकस हे साप अस्तित्वात होते. प्रचंड वजनदार आणि 50 फूट लांबी असल्याने वासुकी इंडिकस अजगरासारखाच धीम्या गतीने शिकार करत असावा असा निष्कर्ष काढला गेलाय. पुराण कथांमध्ये उल्लेख करण्यात आलेल्या सापासारखेच हे मोठे साप आहेत. हा साप एवढा महाकाय असण्यामागे एक कारण असू शकतं की सापांना वातावरणात उष्णता हवी असते आणि तेव्हा पृथ्वीचं आणि भारत उपखंडाचं तापमान वासुकी इंडिकससाठी साजेसं होतं. याशिवाय अन्न साखळीत ज्यांची शिकार होऊ शकत नाही अशा प्राण्यांच्या श्रेणीत तो असावा, म्हणूनच वाढत वाढत तो एवढा विकसित झाला. वातावरणाच्या दृष्टीने त्याकाळी भारतीय उपखंडात असे अनेक महाकाय प्राणी अस्तित्वात असतील असाच निष्कर्ष आता लावला जातोय. भारतात आतापर्यंत हवं तसं उत्खनन झालं नाहीये. भारतीय पुराणाचा आधार घेऊन जर आपण उत्खनन केलं तर भारतात अशा महाकाय सजीवांच्या अवशेषांचा खजिना आपल्याला मिळू शकतो. आता एक गोष्ट देखील इथे महत्त्वाची ठरते, ते म्हणजे पुराणात इतक्या मोठ्या सापांचा उल्लेख आहे, म्हणजे एका ठराविक काळापर्यंत हे साप अस्तित्वात होतेच. याच सापांचं दर्शन आपल्या पूर्वजांना घडलं आणि त्यांनीच या सापांचं वर्णन प्राचीन साहित्यात करून ठेवलं.
अशाच रंजक गोष्टी जाणून घेण्यासाठी गाजावाजाला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.